हॅलो गाईज, तर आज आम्ही जात आहोत महालक्ष्मी मंदिरमध्ये दसरा निमित्त. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडनं फर्स्ट हॅपी दसरा, त्यांच्याकडनं पण गाईज हॅपी दसरा बोला.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा ते पण सांगावं लागतं ना. ठीक आहे, ओके. हॅपी दसरा सर्वांना. सर्व विसरा, पाय पसरा. ठीक आहे, मी पण विसरणार आहे आज सर्व काही जे काही बॅड बॅड आहे ते पण विसरणार आहे. ते तुम्हाला सांगत नाही काय विसरणार आहे, बट विसरणार आहे. आता जाणार आहे महालक्ष्मी मंदिरमध्ये, लक्ष्मीचे पा पाय वगैरे पडतो, दर्शन वगैरे घेतो. ठीक आहे. आज आम्हाला डाऊट आहे, सुट्टी असल्यामुळे बी एच आमचा, त्यामुळे.
पण ड्रेस आहे मम्मीने तेव्हाचे ड्रेस मम्मीने आता आणले गावाकडनं सगळे ड्रेस.
ठीक आहे, चला मी तुम्हाला दाखवते. आता आम्हाला तेरा मिनिटाचा रस्ता आहे पायी जाण्यासाठी. मॅप लावून चालतोय, मॅप लावून चालतोय. हे दोन नमुने मस्त होतात, बाकीच्या तीन नमुने हॉस्टेलला आहे.
तीन नाही, दोन नंबर एक बाहेर गेली आहे.
हा, एक तिच्या मम्मी सोबत गेली आहे आणि एक नमुना हॉस्टेलला झोपतोय आणि एक नमुना हॉस्टेलला लिखाण काम करत आहे, खरडायचे काम जे उद्या सबमिट करायचे. आणि मी एक मान मुलगी जे मला उद्या दोन दोन केअर प्लॅन सबमिट करायचं, इतकं सारं लिहायचं तरी पण मला जायचंय. अंगात मस्ती, बाकी काय नाही. जायचंय, जाऊन येणार, रात्रभर लिहित बसणार, ते तर रोजच आहे. रात्री जागणं म्हणजे काही नवीन नाही, हा ना? हा ना राधा?
Yes yes.
माझ्यासाठी तर काही नवीन नाही. <laughs> चल, तर आता मॅपवर दाखवते वन पॉईंट एट किलोमीटर. आमच्याकडे हिंमत होती चालत यायची, पण ती संपली आहे आता. <laughs> आता बोलतो टॅक्सी पकडू. आता आम्हाला टॅक्सी भेटते की नाही भेटते बघू. भेटली पण तो म्हणा पन्नास रुपये लगेगा एक का, जो एवढा कमी डिस्टन्स मध्ये. ठीक आहे, बघूया काय आता. आम्हाला टॅक्सी भेटत नाहीये. ते बोलतात ना, वेळ टिकून गेल्यावर काही भेटत नाही, काय भेटत नाही. ठीक आहे, कितना लेंगे अंकल? तीन. बस. तिकडे बघ, तीस रुपये सांगितलं ना काकाने, तीस रुपये तिघींचे.
भेटली काही आम्हाला रिक्षा.
टॅक्सी.
अरे
अच्छा, ठीक है, समझ गया.
मुंबईमध्ये राहतो, मुंबईमध्ये रिक्षा नाही, टॅक्सी चालते.
सिल्लोड मध्ये नाहीये. अरे सिल्लोडची भाषा ती. भेटली रिक्षा, रिक्षा नाही सॉरी टॅक्सी. रिक्षा काय असते इकडे नाही माहिती. इकडे टॅक्सी फिरणं म्हणजे फोर व्हीलर मध्ये फिरण्यासारखं वाटतं.
हा ना.
अशा प्रकारे आम्ही पंधरा मिनिटं चालत येऊन आमचे पाय दुखावून फायनली
रात्रीला यायचंय म्हणून पाय दुखवले नाही, गुपचाप चाललंय.
हा आता मॅपवर बघितलं तर अकरा मिनिट दाखवत आहे आणि प्लस त्याच्यामध्ये वन पॉईंट एट किलोमीटर दाखवत आहे. म्हणजे आम्ही थोडंसं चालत आलो. आता तर पाय दुखले आमच्या इथं. मामा इकडून तिकडून ह्या काकाची टॅक्सी भेटली, आम्ही चाललोय. ते पहिलेच भेटली असते टॅक्सी, इतके पण पाय दुखले नसते. पण ते सांगितलं ना मी तुम्हाला, अंगातली मस्ती जिरवायची होती, जिरली ती.
नगरपालिका.
मी आता मंदिरात जायला गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार, ठीक आहे. आता बाय.
या देवीला ओटी साडी देऊ ताई ना, नारळाची ओटी आहे ताई.
बघू शकता ते जे ते टोक आहे ना, ते चढून वरती जायचं आहे. त्याच्यानंतर वरती मंदिर आहे. इथं छोटंसं शिवशंकराचं मंदिर. फायनली काही थोडंसं जवळ राहिलंय अर्ध्यामध्ये, म्हणजे थोडंसं जवळ राहिलंय, थोडंसंच.
होय होय होय. तुला हाऊस पुरली का बाबा तुझी? सात वाजता नऊ वाजता जायचं.
किती वाजता गेले? दहा पर्सेंट
ड्युटीवर सुटून तिकडं आखी रात तिकडंच.
दहा पर्सेंट, हा हा दहा पंधरा पर्सेंट राहिले फक्त,
मग आला का
कशाला तिथून तसा ड्युटीवर
दहा पंधरा पर्सेंट.
जाशील ना म्हणजे पुढच्या वर्षी.
ते पायी पायी चालत आलो असतं ना संध्याकाळी दर्शन बिर्शन घेऊनच गेलो.
हा समोर लोक व्हिडिओ काढता म्हणून मी पण काढते. पुढे बघू काढायला भेटतो का नाही भेटतो.
बघ ते काढतायत ना, ते
समोर काढते.
समोर काढू आला कुठे काढू आपण वरती?
हा मला जर कोणी बोललं ना फोन द्या इकडे, मग मी पण बोलणार, ते पण काढताय, मग त्यांचा पण फोन घ्या.
त्यांचे पण नाही
बरोबर ना? बरोबर.
ना पाय कोणी बोललं फोन
हा
सेवेकरी व सिक्युरिटींनी केलेल्या सूचनेचं पालन करून आपण आम्हाला शांतता राखण्यासाठी सहकार्य करावे हीच आपल्याकडे विनंती.
येता वेळेस लावू ना पायानंतर मग तिकडून निघतो आपण, तिकडून निघतो. लावून देऊ आता, लावून देऊ तुला.
मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये गेल्यावरती आपल्याकडे असलेला फराळ समर्थ महाराजांकडे द्यावं, श्रीचं दर्शन घ्यावं आणि बाहेर पडण्याचा प्रयत्न करावा.
लावला तेवढा माझ्या टिक्क्यावरती बरोबर जिथे मी ब्लॅक लावला तिथे.
कुंकू अथवा प्रसादाची अपेक्षा करू नये ही आपल्याला नम्रतेची.
गाईज, व्हिडिओ घ्यायला अलाउड नाही आहे, तरी पण सगळे घेत आहे, तर मग मी पण एक माझ्या ब्लॉगसाठी एक एक क्लिप घेत आहे. गाईज, <laughs> फायनली दर्शन झालं आमचं.
फायनली दर्शन झालंय आमचं.
आणि इथं मंदिरामध्ये ना एक कॅन्टीन आहे, तिथं आमच्या राधाला ना डोसा खायची इच्छा झाली. तिथं बॅनर होता डोसाचं, ते बोलते इथं डोसा भेटतो, मग आम्ही डोसा घ्यायला आलो. <laughs> डोसाची ऑर्डर येणार, खाणार, स्टेशन पकडणार आणि घरी जाणार. फायनली गाईज, आमचं सगळं दर्शन वगैरे झालंय. आम्ही मरीन स्टेशनवर <laughs> मरीन स्टेशनवर आलोय आणि आता कुठे चाललोय?
आता आम्ही एफ एस ला चाललो. हा प्रिया.
आता एफ एस ला चाललोय. ठीक आहे, आता एफ एस ला चाललोय. मला तिकडे ना अम्ब्रेला घ्यायचा आहे. अम्ब्रेला बिम्ब्रेला ना छत्री घ्यायची आहे, छत्री घ्यायची आहे, कारण की माझी पोस्टिंग चालू आहे मेंटल हेल्थची आणि गाण्याची. सो त्यासाठी रोज ट्रॅव्हलिंग करायची रोज, त्यासाठी मला छत्री हवी आहे. मी सांगितलं ना, अंगात मस्ती लय जाम जाम भरली आहे. हे दोन नमुने. सो गाईज, आता मी तुम्हाला काही एफ एस ला नाही नेत, <laughs> कारण की ते- माझा ब्लॉग खूप मोठा होईल. एका ब्लॉग मध्ये एवढे सारे क्लिप्स नाही भेट बसणार. तिथं पण लिमिट असते, you know guys, तिथं पण लिमिट असते. असं मोठा तू ब्लॉग नाही बनवू शकत, अख्खी जिंदगी एका ब्लॉग मध्ये नाही बसू शकत. सो बाय बाय. शेअर करो, कमेंट करो, लाइक भी करो, सब्सक्राइब भी करो. Bye guys, bye. Radha, bye. मेरे वीडियो को क्या करो
लाईक करो, लाईक करो, कमेंट करो, शेअर करो और क्या और क्या करो, सबस्क्राईब.
और और आगे जो इम्पोर्टेंट हो, सब्सक्राइब करो. <laughs> बाय बाय गाईज, भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. मला जसे कंटेंट भेटेल तसे.